आज आपण रामायणातील अनोखी कथा जी माझ्या वाचनात आली ती खास आपल्यासाठी मी शेअर करत आहे. हनुमंताची प्रखर रामभक्ती सर्व जगाला ठाऊक आहे आणि भक्ती कशी असावी याचं हनुमंत हे मूर्तिमंत उदाहरण आहे. लक्ष्मणाची रामभक्तीही अशीच अद्भुत होती. लक्ष्मणाच्या उल्लेखाशिवाय रामायण अपूर्ण असेल. सीतेसह वर्तमान अयोध्येत परतल्यानंतर एकदा अगस्त्यमुनी श्रीरामांना भेटण्यासाठी म्हणून अयोध्येत आले. त्यांचं यथायोग्य स्वागत केल्यानंतर गप्पांच्या ओघात लंका युद्धाचा विषय आला. रामायणातील एक फारसं माहीत नसलेलं सत्य आता ऐका. केवळ आणि केवळ लक्ष्मणच मेघनाथाचा संहार करू शकणार होता. भगवान श्रीराम, आपण रावण आणि कुंभकर्ण यासारख्या अतिशय शूर योद्ध्यांचा आणि लक्ष्मणानेही इंद्रजित आणि इतर अनेक महाकाय आणि अतिशय शक्तिशाली असुरांचा रणांगणात कसा संहार केला हे सांगू लागले. यावर अगस्त्यमुनी म्हणाले, श्रीरामा, रावण आणि कुंभकर्ण अतिशय शूर आणि पराक्रमी योद्धे होते, यात कुठलीच शंका नाही. पण असुरांमधील सर्वात अधिक वीर असुर हा तर मेघनादच होता. त्याने अंतरिक्षात स्थिर राहून इंद्राशी युद्ध केले होते आणि त्या युद्धात इंद्राचा प्रचंड पराजय करून त्याच्या मुसक्या बांधून इंद्रजिताने त्याला लंकेला आणले होते. ब्रह्मदेवाने इंद्रजिताकडे त्याने हरण करून आणलेल्या इंद्राचे दान मागितले तेव्हा कुठे इंद्राची मुक्तता झाली. या अतिशूर असुराचा वध लक्ष्मणाने केला, म्हणूनच मी लक्ष्मणाला सर्वात मोठा योद्धा समजतो. अगस्त्यमुनींचे हे बोलणे ऐकून श्रीरामांना आश्चर्य वाटले. पण आपल्या बंधूंच्या शौर्याची प्रशंसा अगस्त्यमुनींसारख्या ज्येष्ठ मुनींच्या तोंडून ऐकून श्रीरामांना मोठाच आनंद झाला होता. तरीही इंद्रजिताचा वध करणे हे रावणाचा वध करण्यापेक्षा अधिक कठीण कार्य होते असे अगस्त्यमुनी का म्हणत आहेत याबद्दल श्रीरामांना कुतूहल वाटू लागलं. अगस्त्यमुनी म्हणाले, रामा, इंद्रजिताला असा वर प्राप्त झाला होता की ज्याने चौदा वर्ष झोप घेतली नसेल, चौदा वर्ष कुणाही स्त्रीचं मुखदर्शन केलेलं नसेल आणि चौदा वर्ष भोजन केलेले नसेल, अशाच माणसाकडून इंद्रजिताचा वध होऊ शकेल.
यावर श्रीराम म्हणाले, परंतु मी वनवासाच्याच काळात चौदा वर्षेपर्यंत नियमितपणे लक्ष्मणाला त्याच्या वाट्याची फळं फुलं देत होतो. मी सीतेसोबत एका पर्णकुटीत राहत होतो आणि माझ्या कुटीच्याच बाजूला लक्ष्मणाची कुटी होती. मग लक्ष्मणाने इतक्या वर्षात सीतेचा चेहराही पाहिला नसेल आणि चौदा वर्षापासून तो झोपलाही नसेल, हे कसे शक्य आहे? अगस्त्य मुनी श्रीरामाचे हे बोलणे ऐकून हसले. प्रभू रामचंद्रांपासून काही लपू शकणार नव्हतेच. खरं तर सर्वच लोक फक्त रामाचेच गुणगान करीत असतात. श्रीरामांची मात्र अशी इच्छा होती की लक्ष्मणाचा अभूतपूर्व त्याग आणि त्याचे शौर्य, त्याचा पराक्रम सुद्धा जनतेला समजावा आणि त्याच्याही वीरागाथेची चर्चा अयोध्येतील घराघरात व्हावी. यावर अगस्त्य मुनी म्हणाले, श्रीरामा, तुमच्या प्रश्नांची उत्तरे आपण लक्ष्मणाकडूनच जाणून घेऊया. लक्ष्मणाकडे वळून श्रीराम त्याला म्हणाले, लक्ष्मणा, मी तुला विचारीन त्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं दे. रामाने विचारले, आपण तिघंही सोबत चौदा वर्ष एकत्रच राहत होतो, तरीही सीतेचे मुखकमल तुझ्या दृष्टीस कसं पडलं नाही? तुला मी दररोज तुझ्या हिश्श्याची फळं अन्न वाटून देत होतो, तरीही तू इतक्या वर्षात काहीच खाल्लं नाहीस, हे कसं शक्य आहे? आणि चौदा वर्ष तू अजिबातच झोपला तरी कसा नाहीस? हे सारं खरं आहे का? तेव्हा लक्ष्मण म्हणाला, दादा आठवतंय, जेव्हा आपण वहिनीच्या शोधार्थ बाहेर पडलो आणि ऋष्यमूक पर्वतावर पोहोचलो, त्यावेळी सुग्रीवाने आपल्याला तिची आभूषणे दाखवून ती तिचीच आहेत का हे ओळखण्यास सांगितले होते. तुला स्मरत असेलच की मी तिच्या पायातील पैंजणाव्यतिरिक्त अन्य कुठलीही आभूषणे ओळखू शकलो नव्हतो, कारण मी वहिनींच्या चरणाशिवाय इतर कुठेही पाहत नव्हतो. चौदा वर्षे निद्रा न घेतल्याबद्दल लक्ष्मणाने काय उत्तर दिले ते ऐका. दादा, तू आणि सीतामाई एका कुटीत झोप घेत असताना मी हाती धनुष्यबाण घेऊन सज्ज अवस्थेत उभा राहून कुटीबाहेर पहारा करीत राहायचो. निद्रेने माझ्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी तिला आपल्या बाणांनी जर्जर करून सोडले होते. शेवटी पराभूत निद्रादेवीने मी तुला चौदा वर्ष स्पर्शही करणार नाही, पण नंतर जेव्हा श्रीरामाचा अयोध्येत राज्याभिषेक सुरू असेल आणि तू त्यांच्या पाठी त्यांच्या मस्तकावर छत्र धरून उभा असताना मी तुला माझ्या ताब्यात घेईन, हे माझ्यापाशी कबूल केलं होतं. राज्याभिषेकाच्या वेळी दादा तुझ्या मस्तकावर छत्र धरलेले असताना अचानक मला भोवळ आल्याचे तुला आठवतच असेल. आता मी चौदा वर्षे काहीच न खाता कसा राहिलो हे देखील सांगतो.
मी जी काही फळं खाद्य आपल्यासाठी आणत होतो त्याचे दादा तूच तीन वाटे करत होतास आणि माझा वाटा माझ्या हाती देऊनच म्हणायचास, लक्ष्मणा ही फळं ठेव तुझ्यासाठी. तू मला कधीच फळं खा असं म्हणाला नाहीस. मग तुझी आज्ञा नसताना मी ती फळं कशी बरं खाईन? मी ती फळं सांभाळून ठेवीत असे. अजूनही माझ्या त्या कुटीत ती फळं असतील. रामाच्या आज्ञेवरून लक्ष्मणाने चित्रकूट पर्वतावरील आपल्या कुटीतून त्या साऱ्या फळांच्या करंड्या आणून त्या दरबारात ठेवल्या. त्या फळांची मोजणी करण्यात आली तेव्हा सात दिवसांची फळं कमी असल्याचं दिसून आलं. मग रामाने लक्ष्मणाला विचारलं, म्हणजे याचा अर्थ तू सात दिवस तरी तू फलाहार केला होतास. सात दिवसांची फळं कमी असल्याची कारणे लक्ष्मणाने सांगितली. तो म्हणाला, ह्या सात दिवसात मी फळं आणूच शकलो नाही. ते सात दिवस म्हणजे ज्या दिवशी राजा दशरथ यांचं निर्वाण झालं आणि त्या दिवशी आपण कुणी जेवलो नव्हतो. दुसरा एक दिवस म्हणजे ज्या दिवशी सीतामाईचं अपहरण रावणाने केलं त्या दिवशी आपल्याला खाण्यासाठी मी फळं कशी आणीन बरं? तिसरा एक दिवस म्हणजे ज्या दिवशी आपण सागराची प्रार्थना करून त्याला लंकेपर्यंत वाट मोकळी करण्यासाठी विनवले होते त्या दिवशीही मी फळं आणली नव्हती. चौथा दिवस म्हणजे ज्या दिवशी दादा इंद्रजिताने तुला नागपाशाने जखडून ठेवल्यानंतर तू दिवसभर अचेतन होतास त्या दिवशीही मी फळं आणली नव्हती. पाचवा तो दिवस होता ज्या दिवशी इंद्रजिताने मायावी सीतामाईची शस्त्राने हत्या केली होती. त्या दिवशी दुःखाने आपल्याला खाण्याचीही शुद्ध नव्हती. सहावा तो दिवस होता ज्या दिवशी रावणाने आपल्या शक्तीचा माझ्यावर वापर केला. त्या दिवशी मी अचेतन होतो आणि मी काहीही खाण्याचा प्रश्नच नव्हता. आणि सातवा तो दिवस होता की ज्या दिवशी दादा तू रावणाचा वध केलास. ह्या सात दिवसात आम्हाला भोजन करण्याची शुद्ध नव्हती. विश्वामित्र मुनींकडून मी एक विशेष विद्या प्राप्त केली होती, काहीही न खाता जिवंत राहण्याची विद्या. या विद्येचा प्रयोग मी चौदा वर्ष केला आणि इंद्रजिताला पराभूत करण्यासाठीच्या सर्व अटी माझ्या सर्व अटी माझ्या हातून पूर्ण झाल्या आणि म्हणूनच मी त्याला रणांगणात ठार करू शकलो. भगवान श्रीराम आज प्रथमच लक्ष्मणाने केलेल्या या विलक्षण तपस्येची कथा ऐकत होते. त्यांनी मोठ्या प्रेमाने लक्ष्मणाला आपल्या हृदयाशी धरले आणि त्यांच्या डोळ्यामधून अश्रू ओघळू लागले. श्रीराम जय राम जय जय राम. तर मित्रमैत्रिणींनो, पाहिल्याबद्दल धन्यवाद.